महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांनी फुरसुंगी येथे प्रचारनिमित्त संवाद साधला. गावभेटी दरम्यान आल्या असता भाजप नेते धनंजय अप्पा कामठे यांच्या मल्हारगड निवासस्थानी येथे बोलताना महायुतीच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या 2019च्या उमेदवार कांचनताई राहुलदादा कुल यांनी सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार या निवडून येणार व केंद्रीय मंत्री होणार असे सांगितले. यावेळी सुनेत्रा पवार, कांचन राहुल कुल, नगरसेवक मारुती आबा तुपे, भाजप जिल्हा कार्यालय प्रमुख धनंजय अप्पा कामठे, केशव तात्या कामठे, प्रदेश उपाध्यक्ष किसान मोर्चा नगरसेवक गणेश आबा टोरे, पांडुरंग बापू कामठे, स्नेहलताई दगडे, संदीप परदेशी, सागर कुटवट, संदीप हरपळे, मोहन झेंडे, राहुल चोरघडे, आकाश लाला पवार, बाळकृष्ण कामठे, जगन्नाथ लांडगे, प्राची देशमुख, अमृता धनंजय कामठे, आकाश पवार, गणेश कामठे, सूरज गायकवाड, सचिन देशमुख, ज्ञानेश्वर कामठे, अमित सरोदे, प्रभाकर कामठे, दत्तात्रय मस्के, विनायक वारे, सुभाष मेमाने, निलेश पवार हे सगळे उपस्थित होते.
आणि आता सांगायचं झालं तर आपले धनंजय भाऊ जे आहेत त्या, तर यांचं नातं म्हणजे राहुलदादांच्या मावशी, मावशींचे जावई, प्रत्येकाने. आणि अजून सांगू इच्छिते की तिन्ही जावई आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघातच आहे. एक खडकवासल्याला आहे, मावशींचं जे सासर आहे ते भिगवण आहे, एक आमच्या यवतला आहे. त्यामुळे तिन्ही जावयांनी आत्यांना केंद्रीय मंत्री करायचं ठरवलेलंच आहे आणि निश्चितच.
Vikas Kalbhor, star Maharashtra news, Loni Kalbhor.